सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन हजार सव्वीसमध्ये एकोणावीस फेब्रुवारी रोजी जगन्नाथपुरी या ठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा पार पडणार आहे. त्याबाबत नियोजन बैठक नुकतीच संपन्न झाली. छावा भारत क्रांती मिशनच्या वतीनं या नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. नाशिक शहरातील Mumbai नाका परिसरातील कालिका मंदिर सभागृह या ठिकाणी बैठक संपन्न झाली. या बैठकीकरता सिंदखेड राजा येथील शिवाजीराजे जाधव, हरियाणा पानिपत येथील रामनारायण मराठा, राजस्थान येथील शशिकांत पवार, डॉक्टर विलास पांगारकर, विजय काकडे पाटील, परमेश्वर नलावडे आदी संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला प्रारंभ झाला. डॉक्टर विलास पांगारकर यांच्या हस्ते मुख्य उपस्थितांचा सन्मान करण्यात आला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय गौरव पुरस्कार देखील यावेळी संपन्न झाला. छावा भारत क्रांती मिशननं आगामी महत्त्वपूर्ण राष्ट्रीय उपक्रम आणि ऐतिहासिक सोहळ्याच्या नियोजनासाठी नाशिक येथे ही राज्यव्यापी बैठक आयोजित केलेली होती. छावा भारत क्रांती मिशनचे राष्ट्रीय समन्वयक डॉक्टर विलास पांगारकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली.
ज्वाला केवळ वात तेलाची नाहीये, तर ही आहे समाज प्रबोधनाची, एकतेची आणि आपल्या पत्रकारितेतील ध्येय. शुभम करोती कल्याणम आरोग्यात सकारात्मक बदल घडवून आणण्यात यश आलंय. आता जिजाऊ जन्मोत्सव कार्यक्रम पानिपत येथे करता गेल्या पाच वर्षांपासून पाच वर्ष महाराज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली होती. त्यानंतर.
दरम्यान यावेळी शिवाजीराजे जाधव, त्याचबरोबर रामनारायण मराठा आणि डॉक्टर विलास पांगारकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
त्या ठिकाणी जाऊन छत्रपती शिवरायांचा आवाज, छत्रपती शिवरायांचा आवाज हा कोणी दाबू शकत नाही, कारण तो जगप्रसिद्ध आहे. तर छत्रपती शिवरायाबद्दल माहिती असणारे लोक जगामध्ये नाही असं कुठं नाही, परंतु त्यांची जयंती ही पूर्ण भारतभर नव्हे तर जगभर आम्हाला साजरी करायचे हा ध्यास मनामध्ये घेऊन चालणारे आमच्या भारत मिशनचे विलासरावजी पांगरकर साहेब, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी आणि बांधवांनो, खऱ्या अर्थानं आज त्यांनी मला या ठिकाणी पुरस्कार दिला. हा माझा यापूर्वी असंख्य लोकांना पुरस्कार दिले, परंतु मला पुरस्कार देण्याचं काम आज विलासरावनी या ठिकाणी पहिल्यांदा केलं.
तर समाजामध्ये ज्यावेळेस एखादा माणूस पुरस्कार घेतो तर त्या पुरस्काराची जबाबदारी अतिशय खूप, आपण जे कार्य करतो त्या पुरस्कार मिळाल्यानंतर आणखीन ती दुपटीनं वाढत असते. म्हणजे आजपासून पुढे आणखीन समाजाच्या ज्या काही सेवा करण्याचं कार्य करण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्याचा आणखीन स्पीड वाढला पाहिजे, यासाठी दिलेले एक मोठं बक्षीस असं म्हणावं लागेल. तर हा पुरस्कार हा समाजासाठी असतो आणि खास करून हा जो पुरस्कार आहे हा मी माझ्या आई, आमच्या पत्नी आणि आमच्या कुटुंबीय व माझ्या मित्रमंडळींना समर्पित करतो.
बहुत बड़े बड़े संगठन मैंने देखे हैं, बहुत बड़े बड़े संगठन नाम सुने हैं, बहुत पैसे वाले, मजबूत, राजनीति में भी बहुत धुरंधर, लेकिन कुछ ऐसे संगठन भी हैं, ऐसे लोग भी हैं जो देश के कोने कोने में बैठे हुए हीरे और मोतियों को चुन लेते हैं। जैसे हीरे की परख जोहरी को होती है, हमारे संगठन को चलाने वाले हमारे प्रेरणा स्रोत ऐसे ही हैं। देश के कोने कोने में जाकर ऐसे ऐसे लोगों को ढूंढा जो राष्ट्र से बहुत ज्यादा प्रेम करते हैं। छत्रपति शिवाजी महाराज से अनन्य प्रेम करने वाले लोगों को विलास भाऊ पांगरकर जी ने ढूंढ निकाला। और आज भारत का कोई ऐसा राज्य नहीं है जहां भारत क्रांति मिशन, जो मतलब छावा का एक कोई सदस्य ना हो, देश के कोने कोने में।
हे पूर्ण हरियाणापासून तर कन्याकुमारीपर्यंत दाखवणारे आमचे रामनारायण आहेत. खरोखर मित्रापाशी नाही तर एक पारिवारिक नातं आम्हाला त्यांनी जोपासलं. आपण मराठा शौर्य दिन मोठ्या थाटामाटामध्ये त्यांच्या नेतृत्वात तिथं करत असतो. तसंच आमचे सन्माननीय ज्यांनी मराठा क्रांती मोर्चाची ज्योत पेटवली, एक साधंसं नेतृत्व, साधंसं काम, कधीच व्यासपीठावर टीव्हीवर बोलायचं नाही, आमच्यासारखी साधेपणाने राहायचं, असे आमचे भारत क्रांती मिशनचे मुख्य समन्वयक विजय काकडे पाटील हे आज खरोखर पूर्ण देशाला, जगाला एक संदेश देऊ इच्छितात आणि त्यांना साथ आपण सगळे देतोय आणि त्यांना आम्हाला संघ घेऊन हे काम करायचं संकल्पना घेतली, त्यांनाही मी धन्यवाद देईन.
आपण साजरी केली. त्याच्या पाठीमागचा उद्देश इतकाच होता, छत्रपती शिवाजी महाराजांना आपण फक्त सर्वांनी मिळून, आपल्या राज्यकर्त्यांनी सर्वांनी मिळून फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवलं होतं. मग छत्रपती शिवाजी महाराजाचे जे काही आंतरराष्ट्रीय लेवलचे विचार होते, त्यांचं धोरण होतं, हे आपण कुठंतरी सर्व भाषामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा, मासाहेब जिजाऊंचा, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज साहेबांचा विचार काय होता तो खऱ्या अर्थानं जागतिक पातळीवर घेऊन जाण्याचं काम जर करायचं असेल तर आपण भारत क्रांती मिशनच्या माध्यमातून आपण ते करत आहोत.
डॉक्टर विलासभाऊ पांगारकर यांच्या नेतृत्वाखाली आपली इथून नाशिक नाशिकपासून सुरुवात केली आणि हे बाराशे किलोमीटरची रथयात्रा आपण राजस्थान जयपूरपर्यंत नेलं. त्या ठिकाणचे सीएम असतील, त्या ठिकाणचे राज्यपाल असतील, त्यांनी स्वागत केलं त्या ठिकाणी आणि एवढा मोठा सुंदर कार्यक्रम म्हणजे लोकांनी पाहिला असेल, त्या ठिकाणी वीस हजार लोक रस्त्यावर येऊन त्या ठिकाणी त्या शिवजयंतीमध्ये सामील झाले.
ओडिशा येथील जगन्नाथपुरी या ठिकाणी एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये तीनशे शहाण्णव्या राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं ही सखोल चर्चा संपन्न झाली. हा सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यांना आणि विचारांना राष्ट्रीय स्तरावर नेण्यासाठी एक महत्त्वाचं व्यासपीठ ठरणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय गौरव यात्रा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा खरा इतिहास देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. संजय परमार, nashik news, Nashik.